चला, या ठिकाणी महाटीईटी दोन हजार पंचवीस ची तयारी आपण करतोय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि यस, आपण ही तयारी जी करतोय ती बी, बी पब्लिकेशनचं जे टीईटीचं संपूर्ण मार्गदर्शक गाईड आहे त्या पुस्तकातून आपण ही तयारी करणार आहोत. काही लेक्चर्स या ठिकाणी आपण घेणार आहोत जे की तुम्हाला या तेवीस नोव्हेंबरच्या परीक्षेला अत्यंत उपयुक्त ठरेल. बघा, सुरुवात पेपर एक आणि पेपर दोन सगळं दोन हजार तेरा ते चोवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी या पुस्तकामध्ये आहे आणि त्यानुसार पूर्ण याचं म्हणजे कव्हरेज केलेलं आहे. बाराशे पेजेस या पुस्तकाचे आहेत. आता सिलेबस तुम्हाला माहिती आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे. पेपर एक जो आहे त्यामध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र आहे, तीस प्रश्न तीस गुणांसाठी. त्याच्यानंतर भाषा एक म्हणजे मराठी तीस प्रश्न तीस गुण, इंग्रजी तीस प्रश्न तीस गुण पेपर एकला, गणित तीस प्रश्न तीस गुण आणि परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस गुण असे दीडशे प्रश्न आहेत दीडशे गुणांसाठी पेपर एकला. पेपर दोनला काय बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र सेम आहे तीस तीस, मराठी इंग्रजी सेम आहे तीस तीस. इथे गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र हे साठ साठ, म्हणजे इथे जे तुमचा परिसर अभ्यास आहे, तुम्ही जर तिकडे सामाजिक शास्त्र घेतलं तर परिसर अभ्यास कव्हर होऊन जातं, तिकडे गणित घेतलं तर इकडे गणित कव्हर होतं. फक्त त्या दोन्हीपैकी एक विषय तेवढा एक फरक आहे, दुसरं सगळं सेम आहे, लक्षात ठेवा. बालमानसशास्त्रावरचं आपल्याला हे आजचं सेशन बघायचं आहे. निश्चितपणे तुम्हाला पूर्ण म्हणजे परीक्षाभिमुख मुद्दे या ठिकाणी मी कव्हर करत चालणार आहे. आणि अभ्यास कट्टा ॲपवर आपली जी बॅच आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे रेकॉर्डेड व्हिडिओज आधीचे भेटतील, पुढचे लाईव्ह सेशन भेटतील आणि हे पुस्तकही तुम्ही घेतलं किंवा पुस्तकातूनही तुमचे खूप सारे मुद्दे कव्हर होतील. बघा, भारतातील शिक्षणाबद्दल पहिला मुद्दा आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. शिक्षण भारतातलं सुरुवात कुठे, एकोणीसशे शहात्तर एक घटनादुरुस्ती केली गेली आणि शिक्षणाला समवर्ती सूचीमध्ये टाकण्यात आलं. तुम्हाला जर विचारलं की सध्या शिक्षण कोणत्या सूचीमध्ये आहे, केंद्र सूची, समवर्ती सूची की राज्य सूची, तर समवर्ती सूचीमध्ये आहे. समवर्ती सूची म्हणजे काय, केंद्राला सुद्धा पॉवर आहेत आणि राज्याला सुद्धा पॉवर आहेत, किंवा दोघांनाही त्याच्यावर काम करायचं आहे. हा विषय फक्त राज्याकडे सोपवून चालणार नाही किंवा फक्त केंद्राकडे नाही, दोघांना समन्वयाने या ठिकाणी खर्च करायचा आहे, समन्वयाने या ठिकाणी शाळा वगैरे सगळ्या गोष्टी शिक्षणासंदर्भातली धोरणं ठरवायची आहे. आणि मग त्याचे परिणाम झाले एकोणीसशे शहाऐंशी मध्ये राष्ट्रीय शिक्षण नीती, ज्याला आपण नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन असं म्हटलो, एन पी ई, तिचा समावेश झाला एकोणीसशे शहाऐंशीला. बघा, हा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. पुढे केंद्रीय शिक्षण सल्लागार बोर्ड, याला सीबीएसई म्हणतोय आपण, ती एक शिक्षण क्षेत्रातली केंद्र आणि राज्य सरकारला सल्ला देणारी सर्वोच्च संस्था ही आपल्याला माहीत असावं. सीबीएसई आपण म्हणतो ना, सीबीएसई पॅटर्नच्या त्या शाळा आहेत किंवा तिथे असं शिकवलं जातं. ही संस्था काय आहे ती लक्षात घ्या. तिची स्थापना एकोणवीसशे वीस मध्ये करण्यात आली आणि पुढे एकोणीसशे तेवीस मध्ये खर्च कमी करण्याच्या दृष्टीने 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 ती बरखास्त सुद्धा आली. पुन्हा एकोणीसशे पस्तीस ला पुन्हा स्थापन झाली.
आणि मानव संसाधन मंत्रालय आणि इतर संस्थांमध्ये समन्वय स्थापन करणे, त्याचा योग्य सल्ला त्यांना देणं, याच्यासाठी हे काम करत आहे. बघा, कोणत्या डिपार्टमेंटचा संबंध आहे? मानव संसाधन मंत्रालयाचा संबंध आहे, हे आपल्याला माहित असावं. पुढचा मुद्दा जर बघितला तर खर्च काय आपण बघतोय, शिक्षणावर किती टक्के खर्च होतो हे तुम्ही दरवर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये कुठेतरी वाचत असणारे, ऐकत असणारे की भारत सरकारने शिक्षणावर एवढा टक्के खर्च केला आहे, बाहेरच्या देशामध्ये इतका खर्च होतो, मग आमच्याकडे काय? आता आजच तो हॅपीनेस इंडेक्स आलाय, त्यामध्ये तो फिनलंड नावाचा देश एक नंबरला आहे जगामध्ये, भारत कितव्या स्थानावर आहे तुम्हाला आजच्या बातम्यांमध्ये वाचता येईल. मग शिक्षणाचा सुद्धा त्या ठिकाणी फार मोठा इफेक्ट होत असतो या हॅपीनेसमध्ये, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता पहिली योजना जर बघितली तर पंधरा पॉईंट एकशे वीस कोटी रुपये एवढा खर्च आहे. बघा, पंधरा कोटी फक्त पहिल्या योजनेमध्ये. ओके, पुढे दहाव्या योजनेमध्ये तो त्रेचाळीस हजार कोटी, सॉरी पंधरा हजार कोटी, पुढे त्रेचाळीस हजार कोटी असणार आहे तो, तेवढा खर्च. एकावन्न बावन्न मध्ये एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचे झिरो पॉईंट चौसष्ट टक्के खर्च होता. बघा, हा ही टक्केवारी महत्वाची. तीन चार मध्ये तो तीन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के झालेला आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि त्यामध्ये मग ते प्राथमिक शिक्षण, साक्षरता विभाग, माध्यमिक उच्च शिक्षण, त्यामध्ये सुद्धा आपले हे लक्षात येत आहे. पुढे तो चोवीस मध्ये दोन पॉईंट सात टक्के एवढा करण्यात आला आहे, म्हणजे जवळपास ती तीन ते साडेतीन टक्क्यापर्यंत किंवा तीन ते चार टक्के एवढाच खर्च आपण शिक्षणावर करतो. आपला संरक्षणावर सुद्धा खूप मोठा खर्च करावा लागतो, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, सर्व शिक्षण मोहीम. बघा, खूप वेळा या मुद्द्यावर तुम्हाला सातत्याने प्रश्न विचारला जातो, सर्व शिक्षण मोहीम काय आहे? तर पहिला आर्थिक तरतूद, याचे वैशिष्ट्य काय होते? तर इयत्ता पहिली ते आठवीसाठीची जे काही म्हणजे पैसा पुरवठा आहे, वित्त पुरवठा आहे, ते याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं धोरण होतं. ते या संदर्भातलं आधारभूत विधान म्हणून आपण त्याला ओळखतो. पैशाशिवाय काही नाही. तुम्हाला शाळा बनवायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षक संख्या वाढवायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणच्या बेसिक सुविधा वाढवायची आहे, तुमच्याकडे पैसा पाहिजे, तो या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरं, समाजाचा सक्रिय सहभाग. वस्ती पातळीवरील शाळेतील अधिकाऱ्यांच्या विकेंद्रीकरणावर त्या ठिकाणी हे अवलंबून होतं, म्हणजे अधिकारांचं विकेंद्रीकरण त्यांनी केलेलं आहे. ओके, शा म्हणजे त्या ठिकाणी मॅक्झिमम असं गावामध्ये त्या ठिकाणच्या वस्त्यांमध्ये कशा शाळा येतील ते बघण्याचं काम या ठिकाणी झालं. शैक्षणिक संस्थांचं संवर्धन करणं, मग त्यामध्ये ज्या राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था असेल, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद असेल, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण असेल, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था असेल, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था ज्याला आपण डायट म्हणतोय, राज्य शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था, ज्या काही शिक्षणासंदर्भात कार्य करणाऱ्या संस्था आहेत ना, त्यांच्याकडे लक्ष देणं, त्यांच्यावर त्यांची गुणवत्ता वाढवणं, त्या ठिकाणचा स्टाफ वाढवणं, त्यांचं कार्य त्यावर नीट लक्ष ठेवणं हे या ठिकाणी यांनी केलेलं आहे. तसेच या संस्थांना साधन व्यक्ती, विषय तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देणार हे आणि अर्थसहाय्य सुद्धा देणार हे या अंतर्गत अपेक्षित होतं. पुढे शिक्षकांनी मध्यवर्ती आणि निर्णायक भूमिका लक्षात घेऊन शिक्षकांची सर्व शिक्षण मोहिमेने शिक्षक क्षमता विकसनावर भर दिला आहे. शिक्षकांना ट्रेनिंग वगैरे पुरवणं यामधलं फार महत्वाचं असं यांचं टार्गेट होतं. शिक्षकांवर यांनी फार मोठा फोकस या ठिकाणी केला होता. यासाठी समूह साधन केंद्र, गट साधन केंद्र याची निर्मिती करण्यात आली आणि साहित्याची उपलब्ध असेल उपलब्धता असेल, प्रशिक्षणाची सोय असेल ती सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, हे लक्षात ठेवा. बघा आता पुढचा मुद्दा जो आहे तो येतो की महात्मा फुले शिक्षण हमी योजना काय म्हणते. ही एक महत्वाची योजना आहे. बघा महात्मा फुले शिक्षण हमी योजना. आता ही योजना म्हणते की सोयीच्या वेळेमध्ये शाळा असली पाहिजे, अभ्यासक्रम गरजाधिष्ठित असला पाहिजे. तुम्ही शाळेत जे शिकतायत ना त्याचा तुम्हाला कुठेतरी वापर झाला पाहिजे जीवनामध्ये. शैक्षणिक उपक्रमांवर भर दिला गेला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर परिसर अनुभवाचा उपयोग झाला पाहिजे. परिसर अभ्यास आपण जो आपल्या सिलेबसमध्ये घेतलाय, स्वयं अध्ययन, स्वतः सेल्फ स्टडीला प्राधान्य, केंद्राच्या कामामध्ये लवचिकता, विद्यार्थ्यांची संख्या मर्यादित ठेवावी म्हणजे शिक्षकांना कंट्रोल करता येईल, लक्ष देता येईल. स्वयंसेवक हा मार्गदर्शक हे तत्व या ठिकाणी होतं. जीवन अनुभवाचा शिक्षणामध्ये वापर करा, त्याला प्रॅक्टिकल स्टडी आपण म्हणतो आहे. वैयक्तिक मार्गदर्शन, स्वतःच्या गतीप्रमाणे शिकण्याचं स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, म्हणजे त्यांच्यावर दडपण नाही आणलं गेलं पाहिजे. ओके, महात्मा फुले शिक्षण हमी योजना दोन हजार एक पासून दोन ऑक्टोबर पासून हा टप्पा सुरू झालेला. पुढे याच्यामध्ये विविध केंद्र जवळपास पस्तीसशे त्रेचाळीस केंद्र याच्या अंतर्गत स्थापन झाली होती, हे आपल्याला माहित असले पाहिजे. आता साक्षरता कृती कार्यक्रम हा एक महत्वाचा मुद्दा आहे. या शिक्षणामधलं एक अत्यंत महत्वाचं पाऊल. राज्याच्या साक्षरतेचं प्रमाण हे राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त राहिलं आहे आणि हा कृती कार्यक्रम सुरू झाला तो एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये. बघा साक्षरता कृती कार्यक्रम काय कधी सुरू होत आहे ते तुम्हाला माहित असावं. राज्यातील जे पंधरा ते पस्तीस कार्यप्रवाह वयोगट आहे तिथले जे निरक्षर स्त्री पुरुष आहेत त्यांना या ठिकाणी साक्षर करायचं होतं. पंधरा ते पस्तीस हा वयोगट यावर प्रश्न आलेला आहे. साक्षरता व अंकज्ञान यामध्ये आत्मनिर्भरता प्राप्त करणे. बघा बरं का, आत्मनिर्भरता, अंकज्ञान महत्वाचं आहे, साक्षरता महत्वाची आहे. मागासलेपणाच्या कारणांची जाणीव निर्माण करून संघटनात्मक मार्गाने त्यांना शोषणापासून दूर करून विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणे. बघा त्यांना जाणीव करून द्यायची की अरे तुम्ही तुमच्यावर हा अन्याय होतोय, तुम्हाला संघटित व्हावं लागेल. आर्थिक दर्जा आणि सर्वसाधारण जीवनमान विकसित करण्यासाठी प्रवृत्त करणे. बघा त्यांचं सगळ्यात महत्वाचं आहे आर्थिक दर्जा त्यांचा उंचावला पाहिजे. राष्ट्रीय एकात्मता, पर्यावरणाचं संरक्षण, स्त्री पुरुष समानता, छोट्या कुटुंबांचा आदर्श, ही मूल्ये त्यांच्यामध्ये रुजवायची की अरे यस, आम्हाला राष्ट्र आमच्यासाठी महत्वाचं आहे, आमच्यासाठी स्त्री पुरुष समानता महत्वाची आहे. विशेष लक्ष गटाचं शिक्षण. बघा बरं, आता विशेष लक्ष गट कोणते असतात म्हणजे ज्यांच्यावर जास्त फोकस आम्हाला करायचा आहे, जे मागे राहिलेले आहेत. बघा हे इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
त्यामध्ये सर्व जाती धर्मातल्या मुली, सगळ्यात महत्त्वाचं मुली, अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती जमाती, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले अल्पसंख्याक, शहरी आणि ग्रामीण भागातील झोपडपट्टीतली मुले, अपंग, देवदासी, वारंगणा यांची मुलं. बघा हे विशेष लक्ष गट आहेत. उद्याही तुम्हाला यावर सुद्धा प्रश्न येतो, यांच्या संदर्भात काय योजना राबवल्या त्यावर प्रश्न येतो. मग मुलींच्या समस्या काय आहेत? विशेष लक्ष गटामधला पहिला घटक जो आहे तो येतो मुली. आता मुलींच्या संदर्भात एकतर पालक गरीब असेल, पालकांचं दारिद्र्य असेल, अज्ञान असेल, सगळ्यात मोठी समस्या, कारण त्यांची मानसिकता वगैरे तुम्हाला ते माहीत आहे. दुसरं, समाजाचं प्रतिकूल मत, निगेटिव्ह, न स्त्री स्वातंत्र्य महर्ती ही मनोवृत्ती, म्हणजे नको स्त्रियांना स्वातंत्र्य द्यायला नको, असे काही जुनाट विचाराचे लोक. पुढे शाळेत शिक्षिका नाहीत म्हणून काही पालक मुलींना शाळेत पाठवत नाही. लांब अंतरावर शाळा असेल, लहान भावंडांचा घरी सांभाळ करायचा असेल, मजुरीसाठी बाहेर जायचं असेल, हे प्रॉब्लेम आहे मुलींच्या शिक्षणासंदर्भातले. मग दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे अनुसूचित जाती, ती कलम तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जातीसाठीचं कलम तीनशे एक्केचाळीस, त्या अंतर्गत यांचा या ठिकाणी अनुसूचित जाती म्हणून यांना संबोधण्यात आले आणि जवळपास पंधरा टक्के एवढी लोकसंख्या यांची आहे. मग या ठिकाणी काय प्रॉब्लेम? एकतर शैक्षणिक वातावरण नाहीये, संस्कार आणि संस्कृती याचा अभाव आपल्याला या ठिकाणी दिसतो. घरामध्ये दारिद्र्य आहे, अज्ञान आहे, निरक्षरता आहे, दैववादी वृत्ती. बघा ही दैववादी वृत्ती फार घातक आहे. नाही नाही आपल्या दैवात नाही ना, मग काय असं काहीतरी, म्हणजे स्वतःवर विश्वास न ठेवता कोणावर तरी दुसऱ्यावर ढकलणे, शैक्षणिक साहित्य नसणे, रोजच्या जेवणाचे प्रश्न अनुत्तरित, दारिद्र्य, नोकरीची हमी नाही, न्यूनगंड हा फार महत्वाचा मुद्दा आहे. स्वतःमध्ये कमीपणाची भावना, बुजरेपणा, लाचाळूपणा, भित्रेपणा, ती या ठिकाणी फार मोठी प्रॉब्लेम या ठिकाणची आहे. पुढे अनुसूचित जमाती, आदिवासींच्या समस्या. बघा राज्यघटनेमध्ये कलम पाच चार, एकोणतीस दोन, तीनशे तीस, तीनशे बत्तीस, तीनशे पस्तीस या अंतर्गत आदिवासी समाजासाठी काही तरतुदी आहेत. यांचे प्रॉब्लेम काय बघा, दारिद्र्य तर आहे, धर्मभोळेपणा आहे, अंधश्रद्धा आहे, त्यामुळे हे मागे आहे. दुसरं, मुलींच्या शिक्षणाबाबत नकारात्मकता, बालविवाह, कमी वयात लग्न करून देणे. पुढे मुलांचे लहान वयामध्ये त्या ठिकाणी हे मदत घेत आहेत, गरिबी असल्यामुळे मुलांना परंपरागत कामं, जी शेतातली कामं आहेत किंवा त्यांची कामं आहेत ते, आणि रटाळ अध्यापन पद्धती, तो सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे इथे. म्हणजे एक कृतीयुक्त शिक्षण वगैरे देणं या ठिकाणी जास्त गरजेचं आहे. कुपोषण आहे, आत्मविश्वास नाहीये, बोली भाषा, यांची घरातली भाषा वेगळी आहे, शाळेतून वेगळी भाषा बोलायची, तो फार मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी तयार होतो. पुढे भौतिक सुविधा नाहीये, त्या ठिकाणी फार ब्लॅकबोर्ड पासून सुरुवात आहे, फॅन नसणे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहे. दळणवळण, मुलांना शाळेत जाण्या येण्यासाठीचा जे साधन आहे, जे आपण म्हणतो आपल्या जनरल भागांमध्ये बसेसची व्यवस्था आहे, आदिवासी भागामध्ये तोही प्रॉब्लेम आहे. ओके, त्याच्यानंतर दुर्गम भागामध्ये शिक्षकांची तयारी नसते.
शिक्षकांनाही कुठेतरी त्या ठिकाणी त्या गोष्टी आपण बघतो. विमुक्त भटक्या जमाती ज्या आहेत यांची संख्या, विमुक्त जातींची संख्या महाराष्ट्रामध्ये वीस आहे आणि भटक्या जमातींची संख्या सत्तावीस आहे. असे एकूण या सत्तेचाळीस ही जाती आणि जमातींची संख्या आहे. अंदाजे पाच टक्के एवढी ही संख्या आहे. आणि स्त्री साक्षरता इथे फारच कमी यांनी दाखवलेली आहे. आता थोडी वाढली असेल ही, दोन टक्क्याच्या वर म्हणतात, पण आता वाढली असेल. आता इथे एकतर यांना फिरत राहावं लागतं, स्थिर नाहीये. दुसरं, पारंपरिक कसरतीचे आणि करमणुकीचे कामं यामध्ये मुलांना गुंतवले जातं. दारिद्र्य आहे, अंधश्रद्धा आहे. आणि पुढचा मुद्दा आहे तो अल्पसंख्याक समाज. आता अल्पसंख्याक म्हटल्यावर आपण मुख्यत्वे जे लोक संख्येने कमी आहे, मग त्यामध्ये आपण मुस्लिम म्हणतो किंवा इतरही समाज जे कमी आहेत ते समाज यामध्ये येतात, त्यांच्या समस्या वेगळ्या आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, हा नंबर आहे. महाडीईटीची नवीन बॅच आपण तुमच्याकडे सुरू केली आहे, विजयश्री बॅच. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, म्हणजे तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला सिलेबसमधले सगळे जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढं सगळं तुमच्या बॅचमध्ये अपलोड आहे, व्हिडिओज, पीडीएफ वगैरे. पण याच्या पुढे सुद्धा काही लाईव्ह सेशन आपण या ठिकाणी कंटिन्यू घेत राहणार आहे. म्हणजे रेकॉर्डेड प्लस लाईव्ह ही बॅच असणार आहे. शंभर टक्के तयारी मात्र तुमची या ठिकाणी करून घेऊ. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करायचंय, त्या ठिकाणी जायचंय. देवी एकशे पन्नास हा कुपन कोड सध्या नवरात्रीमध्ये तुम्हाला ऍक्टिव्ह केला आहे आणि साठ टक्के डिस्काउंट सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही एकदम माफक शुल्कात या बॅचला जॉईन होऊ शकता. दोन महिन्याची सध्या तरी आपण कालावधी ठेवला आहे, कारण की परीक्षा तुमची तेवीस नोव्हेंबरला आहे. दोन महिने तुमच्याकडे आहे आणि तेवढ्या कालावधीत या बॅचमध्ये तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचा अभ्यास होतो. आता काही शैक्षणिक गट मागासलेले आहेत बघा बरं, अल्पसंख्याकांचे काही गटांबद्दल बोलले जाते. दुसरं, उच्च माध्यमिक महाविद्यालयीन शिक्षण मातृभाषेमध्ये उपलब्ध नाही, त्यांची भाषा घरची वेगळी, इकडे वेगळी. भाषा विषयाच्या शिक्षकांची कमतरता आहे, त्या स्पेसिफिक पुरेशी पाठ्यपुस्तकं उपलब्ध नाहीत, शिक्षणाकडे दुर्लक्ष आहे, उदासीन आहे मुस्लिम समाजाबाबत मुख्यत्वे. आणि कलम एकोणतीस, तीस आणि तीनशे पन्नास यामध्ये अल्पसंख्याकांना शैक्षणिक अधिकार आहेत, पण यांना त्या अधिकारांची माहिती नाही अजून किंवा त्याबाबत तेवढी जागरूकता नाहीये. आणि काही समाज आर्थिकदृष्ट्या दुर्बल सुद्धा आहे. आता पुढचा आणखी इथे एक गट येतो, तो म्हणजे झोपडपट्टीतली मुलं. तुम्ही जर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बघितलं तर इथे यांना एकतर काम करावं लागतं, गलिच्छ राहणीमान आहे, आजारपण यांच्या मागे असतं, वातावरण नाहीये चांगलं, पालक गरीब आहे, संस्कारांचा अभाव आहे, बालगुन्हेगारी आहे, शहरी झगमगाट जो आहे, आता मुंबईसारख्या ठिकाणी ज्या झोपडपट्ट्या आहेत ते तुम्हाला हे प्रॉब्लेम दिसतात, मग त्या झगमगाटामध्ये राहणं त्यांना पसंत वाटतं शाळेपेक्षा. पुढे अपंग, दिव्यांग हा शब्द यासाठी आपण वापरतो. त्यामध्ये मग अंध, मूकबधीर, मतिमंद, विकलांग, बहुविकलांग असे व्यक्ती यामध्ये येतात आणि मग त्या प्रकारानुसार त्यांना शिक्षण दिलं जातं. आता इथे सगळ्यात महत्वाचं तुच्छता, समाज त्यांच्याकडे जरा वेगळ्या नजरेने पाहणं, त्यांना योग्य मार्गदर्शन नसणे, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी ज्या सुविधा आहेत त्याची त्यांना माहिती नसणे, न्यूनगंड असणे, आत्मनिर्भर होऊ की नाही ही साशंकता असणे, अशा पद्धतीने या ठिकाणी हे मुद्दे आहेत. बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावर दोन हजार चोवीस मध्ये कसे प्रश्न आहेत.
तर वैयक्तिक बुद्धिमत्ता या संकल्पनेचा विकास करून स्वतःशी आणि इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना कोणी मांडली? बघा, वैयक्तिक बुद्धिमत्ता ही संकल्पना हिचा विकास यांनी केला आणि त्याच्यातून त्यांनी स्वतःशी आणि इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता अशी व्याख्या केली. ते कोण? Wundt, Daniel Goleman, Alfred Binet, Terman. बघा बरं का, प्रश्न तुम्हाला आलाय तो गोलमन यांची व्याख्या आहे भावनिक बुद्धिमत्तेची, डॅनियल गोलमन. पुढे ज्ञानरचनावादी प्रक्रिया ही पंच ई द्वारे स्पष्ट केली जाते, त्याचा योग्य क्रम कोणता? ज्ञानरचनावादी प्रक्रिया बघा, explore, engage, explain, elaborate, evaluate. सगळ्यात आधी काय येईल, सगळ्यात नंतर काय येईल? ज्ञानरचनावाद. बघा तुम्हाला प्रश्न काय येत आहेत ते लक्षात घेणं गरजेचे आहे. सगळ्यात आधी तुम्ही त्यांना गुंतवून ठेवावं लागेल, एंगेज करावं लागेल, नंतर ते त्यातून काहीतरी नवीन काढणार, शिकणार, एक्सप्लोअर करणार, शोध घेणार, नंतर त्याला एक्सप्लेन केले जाणार, स्पष्टीकरण केले जाणार, नंतर त्याची गुंतवणूक गुंफण केली जाणार, एलोबरे एलेबरे एलोबरेट केले जाणार आणि नंतर त्याचं मूल्यांकन होणार की आपण जे केलंय ते योग्य आहे की नाही. इथे engage, explore, exple explore explain, elaborate आणि इव्हॅल्युएट असे ती पाच प्रोसेस या ठिकाणी आहे. नवीन मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार क्रमान्वित अध्यापन पद्धती तयार झाली, या संबंधी कोणतं विधान अयोग्य आहे? बघा, क्रमान्वित अध्यापन पद्धती नवीन मानसशास्त्रानुसार सुयोग्य चेतकांच्या द्वारे निश्चित दिशेने विशिष्ट प्रकारचे प्रतिचार क्रमाक्रमाने घडवून आणणे. बघा, चेतकांचा वापर करायचा आहे, साधनांमुळे प्रतिचाराची पुनरावृत्ती थांबते, समाधानामुळे सॉरी. स्किनर या मानसशास्त्राने शिकण्यासंबंधी प्रबलीकरण उपपत्ती मांडली स्किनरची, आणि शिकणं म्हणजे वर्तनामध्ये अपेक्षित बदल. बघा, सुयोग्य चेतक आहे, त्यांच्याद्वारे निश्चित दिशेने विशिष्ट प्रकारचे प्रतिचार घडवून आणले जाते. यस, योग्य चेतक असेल तर बरोबर आहे. समाधानामुळे प्रतिचारांची पुनरावृत्ती थांबते हे मात्र विधान चुकीचं आहे. हा, स्किनर प्रबलीकरण उपपत्ती मांडतोय, बरोबर आहे. शिकणं म्हणजे वर्तनामध्ये अपेक्षित बदल असतो, बरोबर आहे. प्रश्न कसे येत आहेत ते लक्षात घ्या. आपण या प्रश्नोत्तराचे सुद्धा सेशन तुमच्यासाठी खूप सारे घेतलेले आहेत, ते तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन बघायचे आहे. आणि टीईटीचं हे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, संपूर्ण मार्गदर्शक गाईड, यांचा प्रश्नसंच सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन वर. तुम्हाला या ठिकाणी आधीचे लेक्चर सुद्धा आपण बी पब्लिकेशनचे टाकलेले आहेत आणि तुम्हाला या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. अमेझॉन फ्लिपकार्टला बी पब्लिकेशन सर्च करा, तुम्हाला हे टीईटीचं बुक येऊन जाईल. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.